मित्रांनो, जेवण तर झाले. फ्रीजमध्ये मगाशी मी बघितलं होतं, फ्रीजमध्ये ना जिरा सोडा होता. जिरा सोडा ते पिऊ थोडासा आपण आता. मित्रांनो, सकाळ सकाळी पेशंट निघलाय आता SMBT hospital. कोणतरी इगतपुरी, हा.
इगतपुरी. इगतपुरी घोटी.
इगतपुरी घोटीला टाके काढण्यासाठी.
खुर्चीने काय होणार? खुर्चीने.
आता जायचंय बाहेर, इथून बाहेर जायचंय हे दोन पायऱ्या सोडून. प्रयत्न करणार आहे पेशंट.
इसके लिए लाइक बनता है.
लाईक, शेअर करो, सबस्क्राईब करो.
लाइक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करो.
मामाने गेला.
हा, पेशंट इथून आलोय बाहेर आता. आता इथून आम्ही चाललोय आता. काय अभ्यासच घेतलाय का?
अरे, कोण करते आता अभ्यास? मी चाललो बाहेर.
आता गाडीत बसून जाणार आहे का?
आता.
गाडीत बसून जाणार आहे का?
मग ए प्रायव्हेट गाडी नाक करते का?
हा. टाटा.
लावू का? हात हात काढ काय, हात आतमध्ये घे.
बाय.
लॉक करा.
टाटा.
जय श्रीराम. हळूच जा.
हा, टाटा.
फोन कर पोहोचल्यावर.
चला आता.
हा, बाय बेटा.
चेंबरमध्ये चेंबरमध्ये.
हा नाही.
तर पेशंट निघाला आता आपला निघाला. आता सकाळ सकाळी मम्मी, आता मामाकडे आलो होतो, मम्मीने पोहे आणून दिले खायला. 8:30 वाजलेत. 8:30 वाजले, 9 वाजता परत जायचं आहे मला मम्मीला सोडायला. मित्रांनो, सकाळ सकाळी खूप थंडी आहे, तर मास्क बांधला डोक्याला मी. आणि मित्रांनो, किती दिवसातून मी आज 8:30 वाजता नाश्ता करू आलो सकाळ सकाळी. नाही तर मी याचा नाश्ता 9, 9:30, 9:30च्या पुढं असतो. राम राम मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आताच मामाकडे जाऊन आलो, मम्मीला पण सोडून आलो आहे आता. तर आता आपल्याला जायचं आहे कामाला. तर मी आवरतो आता, आताच घरी आलो आहे, आंघोळ वगैरे करतो. आंघोळ काही केली नव्हती मी, सकाळी लवकर उठलो होतो. आणि आज सकाळी इतक्या लवकर पहिल्यांदा आज नाश्ता केला सकाळी 8:30 वाजता. तर 9:30 10 होते मला नाश्ता करायला. तर ठीक आहे, आंघोळ वगैरे करायला भेटू. मित्रांनो, बघा झोपा काढतोय, गोरतोय कुत्रा आमचं. मित्रांनो, आता आपण निघालोय चासला कामासाठी. सकाळी मामाला सोडून दिलं, गाडीत बसून दिलं. आता आम्ही चाललोय कामाला. वाजले किती? 11 वाजले. संध्याकाळी यायला आता उशीर होणार आपल्याला.
11 वाजणार आहे संध्याकाळी.
किती?
11.
11 बळे 11 जमणार नाही. हे क्वार्टर आहे आज. हे क्वार्टरचे पूर्ण झाले. त्या दिवशी रात्री आम्ही 11 वाजेपर्यंत थांबलो होतो, हे सॉरी, 7-8 वाजेपर्यंत थांबलो होतो. हे क्वार्टर पूर्ण झाले लाईट फिटिंग करून. आता फक्त या क्वार्टरची फिटिंग करायची आपल्याला आज रात्री.
मोठी क्वार्टर आहे आणि इथं फुल रस्ते, म्हणजे इथं गच पण जास्त आहे इथं, कारण की सगळं इथे आहे ना गचपणा असल्यामुळे. त्या दिवशी इथं बॅक साईडला एक साप निघला आहे गेटपाशी. गेट दिसते पलीकडे, तिथं साप निघला. त्यामुळं हे सगळं पहिले पेटून घेऊ, मग आतमध्ये जाऊ. मित्रांनो, आता आम्ही बसलो जेवायला. भाज्या पूर्ण मिक्स झाल्यात. मी टाकताना इकडे टाकली होती आता, ती पूर्ण झाली मिक्स. आता भात पण आणला होता.
शिळा.
शिळा भात आणलेला आहे.
आम्ही आणलाय शिळा भात.
आणि याचा
आणि चपात्या आणल्या ताज्या.
आणि याचा डबा झालेला आहे भाऊनी.
डबा राहिला मामाच्या घरी, म्हणून दुसरा डबा आणलाय.
तू कम नाही राहिला मामाच्या घरी?
मामा नाही, मामा नाही ठेवलं मला.
मित्रांनो, आता दूध घेऊन घरी चाललोय. मित्रांनो, आता जवळपास 9:30 वाजले. उशीर झालाय भरपूर. मम्मीचं भाऊ आलं तर ते चौकात एक मेंटेनन्स करायला आलो होतो मी. मेंटेनन्स करून परत चाललोय. मम्मीसोबत होतोय, येताना दूध घेऊन. जवळपास 9, आता 9:30 आले. मित्रांनो, आत्ताच घरी पोहोचलो. गाडी लावली. गाडी लावल्यावर आलं लगेच. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? पोळी नाही केली आज. जा. आहे का पोळी?
एवढी आता कशाला ठेवतो? कोणाला ठेवतो?
मागच्या कुत्र्यांना. हो घे, चाल. मित्रांनो, आता जवळपास उशीर झाला का, 10, 10:30 झाले. जेवायला बसतोय. खंडू आज, खंडूला काय कोंडलं नाही. खंडू आज असंच बसलेला आहे. जेवायचे. मम्मी म्हणली आज खंडू काय जेवून देणार नाही का मम्मी? मम्मीला म्हणलं मी जेवून देईन, ते काहीच करणार नाही. मी त्याला म्हणलं चुप बसतं, लगेच झोपला. झोपली बाई खंडू?
धर, धर.
मम्मीचा लाडका खंडू.
हो.
हा, मम्मी डायरेक्ट डबाच काढला त्यासाठी, टोस्ट खाण्यासाठी. त्याला नको देऊ, त्याला पोळी दे, बाहेरच्या कुत्र्यांना टोस्ट दे.
तेवढीच पोळी.
हा. मम्मीने आज जेवायला खिचडी केली तांदळाची, लोणचंही. अजून काय मम्मी?
काही नाही, खिचडी.
आणि साबुदाण्याची खिचडी कधीची? कालची ते?
नाचची.
आज सकाळची. बसलाय आपल्या कोपऱ्यात.
जो.
तुझं काही लक्ष नाही.
जे नको, ती घाबरती आहे का? झोपू दे नको.
घोरतंय ती. दिवसभर दमतं इकडे तिकडे पळून.
बाहेर सोडलं तिला लोकांच्या ओळखी होत्यात, मग ते कोंडून ठेवलं का तशी चाव भीती वाटते माझ्या घरात.
मित्रांनो, खंडू घोरून राहिला. माणसावानी घोरतोय ते पण, हा? हो मी.
हा.
खंडू माणसावानी घोरतोय.
जेव.
अरे बाय.
वीज उठली हो ना, टेम्पोचा काही आवाज आला तो ना.
भाकरी घेऊन
थांब, आवाज नको करू. खंडूला खायला देऊ राहिली आता. कोणले खंडूला आता जेवण झालं. मम्मीचं फक्त खंडू खंडू मम्मीचं ऐकतो, माझं ऐकत नाही. अरे एवढं नको टाकू त्याच्या चेहऱ्यावर रे. नाही, एवढं नको टाकू, थोडं कमी कर. पिणार आहे ना तू? होय, पिणार आहे ना? त्यासाठी काढलाय मी आता. एवढं पिणार आहे मी, एवढी बाटली, एवढी बाटली पिऊ का?
एवढी बाटली नको पिऊ बाई.
का बरं? काय मित्रांनो, आता वाजलेत 11. आता झोप लागली, आज दमले भरपूर. काय रे मम्मी?
हम्म,
आता पाणी सुटले. मम्मीला म्हणलं आता काही पाणी भरू नको, तुला पण सकाळी लवकर जायचं आहे. पण मम्मी काय ऐकत नाही, त्यामुळे आता.